नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Uttar Pradesh softball असोसिएशनद्वारा आयोजित सोळावी वरिष्ठ West Zone softball national championship दिनांक सात ते नऊ फेब्रुवारी दरम्यान चौधरी चरणसिंग युनिव्हर्सिटी, मेरठ येथे संपन्न झाली. या स्पर्धेत महाराष्ट्र महिलांच्या संघाने अंतिम सामन्यात मध्य प्रदेश महिलांच्या संघावर पाचास एक वि फरकाने विजय प्राप्त करत सुवर्णपदक पटकावले. विजयी संघात स्वामी रामानंद विद्यालय, रामानंदनगरच्या अंजली पवार व साक्षी येटाळे यांनी मोलाची कामगिरी केली. ऑलिम्पिक पदक प्राप्त कुस्तीपटू महिला खेळाडू अलका तोमर यांच्या हस्ते विजेत्या संघास सुवर्णपदक देऊन गौरवण्यात आले. अंतिम सामन्यात अंजली पवार हिने सॉफ्टबॉल स्पर्धेत भेदक पिचिंग करून महाराष्ट्र संघास एकतर्फी विजय प्राप्त करून देण्यात महत्त्वाचे योगदान दिले. संघाचे प्रशिक्षक म्हणून रामानंद नगर विद्यालयाचे क्रीडा शिक्षक संतोष साळुंके यांनी काम पाहिलं. यावेळी भारतीय सॉफ्टबॉल संघटनेचे सचिव डॉक्टर प्रवीण अनावकर, पूर्व सचिव एल आर मौर्य, श्रीकांत थोरात आदींसह विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या विजयाबद्दल महाराष्ट्र राज्य सॉफ्टबॉल संघटनेचे अध्यक्ष मंत्री गिरीश महाजन, सचिव डॉक्टर प्रदीप तळवेलकर, गोकुळ तांदळे, प्रशांत जगताप, सूरजसिंग येवतीकर आदींनी शुभेच्छा दिल्या. रामानंद नगरच्या अंजली पवार व साक्षी येटाळे यांच्या कामगिरीचे अनेकांनी अभिनंदन करत कौतुक केलंय. Laxman Patil, seven star news, Islampur.